श्री साई संस्थान एम्प्लॉईज क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीमध्ये सत्तांतर झाल्यानंतर पहिल्याच वार्षिक सर्वसाधारण सभेत मोठा गदारोळ पाहायला मिळाला. मात्र संस्थेचे चेअरमन विठ्ठल पवार यांनी मुरब्बी राजकारण्याप्रमाणे एकट्यानं सर्वांच्या प्रश्नांना समर्पक उत्तरं देऊन सभासदांच्या हिताची बाजू मांडत आपल्या प्रामाणिक हेतूबद्दल खुलासे करत तब्बल 20 विषय सर्वानुमते मंजूर करून घेतलेत. याचबरोबर विरोध करणाऱ्या काही मोजक्या सभासदांच्या सूचनांचा सुद्धा आदर करून त्यांच्या सूचनांना सकारात्मक पद्धतीनं घेऊन संस्थेवर जरी काही प्रमाणात भार पडत असला तरी विषयांना मंजुरी देत 20 पैकी सर्वच्या सर्व 20 विषय सर्वानुमते मंजूर करण्यात आले. संस्थेच्या आजवरच्या इतिहासात वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये प्रथमच 20 विषय घेत मंजूर सुद्धा झालेत. सभेच्या सुरुवातीला साईबाबांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. त्यानंतर संस्थेच्या 2023-24च्या वार्षिक अहवालाचे सचिव नबाजी डांगे यांनी वाचन केले. त्यानंतर सभेच्या विषयांचं वाचन करत प्रत्येक विषयावर साधक बाधक चर्चा होऊन सभा संपन्न झाली. याप्रसंगी विरोधक आणि सत्ताधारी यांच्यात शाब्दिक तुतुमैमे देखील पाहायला मिळाली. मात्र माजी चेअरमन प्रताप कोते यांच्यासह काही सभासदांनी अधिकांश विषयांना तात्काळ मंजुरी देत काही विषयांना जोरदार विरोध केला. याचबरोबर काही सभासद सत्ताधारी व्यासपीठाकडे धावून जात मोठी खडाजंगीही झाली. यावेळी तैनात पोलीस प्रशासनानं मध्यस्थी करत आक्रमक झालेल्या सभासदांना शांत केलं आणि विरोध करणाऱ्या सभासदांच्या भावना जाणून घेत चेअरमन विठ्ठल पवारांनी सुद्धा प्रत्येक विषयावर विरोधाला विरोध करण्याचा प्रयत्न करणाऱ्या एका सभासदास अचानक प्रश्न विचारत त्याची चांगलीच परीक्षा घेतली. मात्र यावेळी विठ्ठल पवारांनी विचारलेल्या सोप्या प्रश्नावर त्या सभासदाला उत्तर देता न आल्यानं सुरुवातीपासून आक्रमक भूमिका घेतलेला सभासद मात्र काही काळ मूग गिळून गप्प बसल्याचं दिसून आलं.
घेतली ना मागणार 15%.
बिलवर किती द्यायचे तुम्ही बोला ना. बिलवर किती, शेअर्सवर किती?
15% करा ना, करा 15%. 15% करा. आणि हे आपलं काय सभासदीवर किती सांगितलं तुम्ही?
नाही नाही, ते काय सांगतील हे नका हो, तुम्ही सांगा ना, तुमचा अभ्यास आहे.
करा 12% करा, त्याच्यावर 12% करा.
हा? नाही नाही, बरं का, तुम्ही सांगा ना आम्हाला कसं करायचं ते. तुम्ही दिलेलं आहे.
डिव्हिडंड 15% द्या, सभासद ठेव 12 आणि आपलं सेवक ठेव ना, आता दोन्हीवर 12% ठेवा. वाढवायचं आहे का कोणाला?
नाही नाही, ते वाढवायचे पण त्यांना ते आकडे सांगा तुम्ही. नाही नाही, त्यांना बोलू द्या, ते फास्ट तयार करून आले तर बोला बोला बोला
मला काय पहिले मला काय
बोला बोला बोला.
बाबा, हे काय तुमच्या खिशातून द्यायचे नाही, तरी चेअरमन झालं ते तुमच्या खिशातून द्यायचे, आता ठेवला आम्हाला द्यायचे. तेव्हा हे काय ऐकून घ्या, नाही मुक्तातून करत नाही हे सर्वांचे
कोणता चेअरमन खिशातून देत नाही. तुम्ही फक्त आहे ना काय करा, कोणता चेअरमन खिशातून देत नाही, परंतु नफ्याचा आकडा पहा, ठेव किती लाख रुपये आहे, शेअर किती कोटी रुपये आहे, याचे आकडे.
ऐकून घ्या. आता तुम्ही काय म्हणले, काय राहतं आपण काय बोलतो ना, ऐकून
आणि नुसतं बोलून फक्त सभासदांच्या टाळ्या वाजवायसाठी बोलू नका.
नाही, काय वाटत म्हणून नाही तेव्हा
आणि बोलत विरोध ऐका, तुम्ही ऐका, मला सगळं माहिती, विरोधासाठी विरोध करू नका.
आमचे पैसे त्याच्यावर नाही
सोसायटी 23 ताळेबंदवर चालत्या, फक्त लोकांची वाह म्हणून त्या 15% आणि 15% द्यायला काहीच हरकत नाही. मी पण मागत होतो 15%, पण त्यावेळेस आपली शेअरची रक्कम फक्त 500 रुपये होती. किती होती? आता शेअर्स वाढले, मग रक्कम किती वाढली? आणि तो पण विचार झाला पाहिजे. आपण दरवर्षी आता आपण चेअरमन राहिले, त्यांना सगळं पाहिजे, त्यांनीच हा ऐतिहासिक निर्णय घेतलेला आहे शेअर्स वाढवला. तर आपल्याला
मग त्यावेळेस तुमचं काय म्हणणं आहे? शेअर कमी होतो. नाही नाही, शेअर कमी होतो तर त्या पटीतच पैसे वाढत होते ना.
हा
शेअर कमी होतो त्या पटीतच पैसे वाढत होते ना त्यावेळेस सुद्धा. आता शेअर कमी वाढले तर तुम्हाला त्या पटीलाच द्यायचे आहे ना, तर तुम्हाला थोडं काय काही कमी जास्त करायचे.
त्यावेळेस आपण शेअर आपल्याला 500 रुपये शेअरवर आपण रक्कम द्यायची. आज 25,000 रुपये शेअरची रक्कम आहे, आणखी वाढलेली. तिच्या पटीत व्याज वाढलं ना, तुम्ही 15% 25,000 व्याज द्यायचे. तुम्ही संस्थेचा पण विचार केला पाहिजे.
संस्थेला वापरायला पैसे नाही आता शेअर वाढले तरी.
आणि तुम्ही मला एक सांगा की संस्थेचा विचार झाला पाहिजे की नाही? तुम्हाला काय संस्था टिकवायची की नाही? आणि संस्था टिकवायची जर असेल तर थोडा अभ्यास केला पाहिजे. पुस्तक मी पण होतो विरोधक, पण मग आवाच्या समोर नाही चालत. आबा साक्षीदार आहे, तुमच्या हितासाठीच हा निर्णय घ्यायचा आहे.
चेअरमन काय म्हणतो तुम्ही मागच्या वेळेस तुम्ही सुद्धा 15% बोलले होते, बोलले होते ना,
आणि मागच्या वेळेस 500 वरच दिला आणि तुम्ही थोडा अभ्यास केला, आकडे मला सांगा नफा किती या वर्षात सांगा, तुम्हाला आवाज दिलाय.
500 दिला. काय म्हणतो
ऐका, बोलायचं म्हणून बोलू नका, विरोधासाठी विरोध करू नका. तुम्ही मला सांगा नफा किती या वर्षात, या वर्षाचा नफा किती सांगा, सांगा नफा किती, तुम्ही नफा वाटणी लाभ राहिले ना, सांगा नफा किती.
विरोध म्हणून नाही ना, नाही नको तुम्ही काय 25 कॉल केले तुमच्या लक्षात नका, मग नफा कमीच होणार ना.
विषय भरकटू नका.
मग.
संस्थेच्या 23 ताळेबंदानुसार या मागील 23 आणि 24 या आर्थिक वर्षाचा नफा किती सांगा तुम्ही. आपल्याला नफा वाटणी करायची आणि ही नफा वाटणी करत असताना उगाच काहीतरी मागायचं म्हणून मागू नका. बरोबर.
अनेक विषयांवर चेअरमन विठ्ठल पवारांनी मध्यम मार्ग काढत विरोध करणाऱ्यांचे देखील समाधान केल्यानं सभेचा शेवट मात्र खेळीमेळीत झाल्याचं पाहायला मिळालंय. याप्रसंगी chairman Vitthal Pawar, vice chairman Popatrao Kote यांच्यासह सर्व संचालक मंडळ आणि सभासद महिला भगिनी उपस्थित होत्या. S9 मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.